नुकताच केंद्रीय लोकसेवा आयोगाचा अर्थात upsc परीक्षेचा निकाल लागला. यानंतर एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होताना दिसत आहे. दररोज हजारो व्हिडिओ व्हायरल होत असताना व्हायरलच्या जमान्यात या व्हिडिओचं कौतुक काय असाही प्रश्न पडला असेल तुम्हाला. पण थांबा, घाई करू नका. हा व्हिडिओ कौतुकाचा, अभिमानाचा आणि त्याच्या आणि आईवडिलांच्या कष्टाचं चीज झालेल्या क्षणांचा आहे. हा व्हिडिओ आहे कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे गावातील बिरदेव सिद्धाप्पा डोणे याचा. त्याने केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत देशात पाचशे एक्कावन्नावी रँक मिळवत संघर्ष, चिकाटी आणि मेहनतीचं उत्तम उदाहरण घालून दिलंय. त्याचे वडील सिद्धाप्पा हे मेंढपाळ करीत कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात, तर मोठा भाऊ वासुदेव हा चार वर्षापूर्वी भारतीय सैन्य दलात कार्यरत आहे.
ಈಚೆಗೆ ಬಾ.
ಹ್ಮ್ ಚಾಲ್ ನಿಮ್ ಕೆಲಸ ಇಲ್ಲ ಮಾಡ್ರಿ ನೀವು.
ನಡ್ತೀಗ ನೋಡಿ.
ಬಿರುಮ ಜರ ಫೋನ್ ಎತ್ ಮತ್ತೆ ಅವ್ರಿಗೆ ಹೇಳು ಜರ ಥೋಡೆ ವೇಳ.
I P S ಆಗೈತಿ ಮತ್ತೆ ಬರೋಲ್ಲ ಮತ್ತೆ.
ಹಾ.
I P S ಆಗ್ಯದ ಬರವಲ್ಲ ಮತ್ತೆ.
तो गेलाय हो, तो तो जरा तिकडे गेलाय. बर बर बर, सांगतो घ्या. बरोबर.
ಬರುವನ.
ಬರುವ ಅಂದ್ರೆ ಅದು ಹರಿಗೆ ಎದ್ದಂದ್ರೆ ಚಾಲು ಇದಾವ.
ಮಾವ ಮತ್ತೆ ಮುಂದೆ ಕಟ್ತೀವಿ ನೋಡು. ಮಸ್ತ್ ಇದೆ ಮಮ್ಮಿ. ಹಾ, ಮ್ಯಾಲ ಇರ್ಲಿ.
म्हणजे सूचना
ಹಾ.
बघू आता कवा निघते काय ते.
ಆಚೆ ಹಂಗ ಮಾವ, ಈಚೆಗೆ ಬಾ. ಹಾ.
कोण? हा.
ನಿಲ್.
हं, हाಕ್ರಿ.
ಹಾ.
घाला.
ಮೊಬೈಲ್ ಯಾರೇ ಬರ್ರಿ.
नको नको.
ಹಾ, ನಿಲ್ಲ.
हम्म. हम्म.
ಕೈ ಹಿಡ್ಕೊರಿ ಹಂಗೆ.
हा, ಹಾಕ್ರಿ.
ಮಾವ ಕೇಳ್ಕೊ ಮಾವ. ಹಾ, ಅಕ್ಕ.
फोटो काढ.
ಮುಂದೆ ಬಾ, ಮುಂದೆ ಬಾ.
दोन खोलीच्या घरात जागा नसल्याने व्हरांड्यात अभ्यास करायचा, जिकडे शेळ्या मेंढ्या घेऊन जाईल तिकडे अभ्यास करायचा. निकाल आला त्यावेळी बिरदेव शेळ्या चारत होता. मेंढरामागं फिरण्यापासून सुरू झालेला हा प्रवास हजारो लोकांना प्रेरणा ठरलाय.